त्यामुळे हे तात्पुरतं, काही उपयोग होणार नाही. तुम्ही देतान 1500 देतान, 2000 देतान, 4000 देतान, 3 दिवसाच्या पुढं पुरायचे नाहीत आम्हाला. 3 दिवसाच्या पुढे एक दिवस जरी पाळी घातली ना मी शेताला एक एक करला तरी आमचे 2000 रुपये जातात. आणि तो हे 1500 घेऊन लाडक्या बहिणीचे आणि भावाचे आमच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होणार आहे का? आयुष्याचं आरक्षण मिळणार आहे का? आयुष्याचं नोकऱ्या, आयुष्याचं शिक्षण, काय राव तुम्ही डोकं लाविता आणि काय नाही. आमचं म्हणणं आहे ते देऊ नये, आरक्षण द्यावा, लोकाला नोकर भारत्यात घ्यावा, हे खोटं नाटक करू नये, सत्य बोलावं, मुलीला शिक्षण मोफत करावं, मग बहिणीला भावाला बी द्यावा, मग मेहुणीला द्या, मेहुणा द्या, ते बी गरजेचं असतो, फायली उचलायला एखादी बार त्यालाही द्या. पण हे असं दुसऱ्याच्या मुंडके मोडून हे तुम्ही करता हे चांगलं नाही. मी त्या योजनेवर टीका करत नाही, त्याच्यामुळं पोराच्या ॲडमिशनला अडचण आल्या, पोराचे प्रमाणपत्र काढायला अडचण आल्या. तुम्ही जे जे डावं टाकतात ते ते तुमच्या विरुद्ध जाणार आहेत. तुम्ही तिकडं पैसे नसतो तर इकडं मुलीच्या शिक्षणाला घाला ना ते पैसे. तुम्ही हे सगळं खोटं करता, तात्पुरतं नाही लागता, लोकाला कळतंय, लोकाला चांगलं कळतंय. तुम्ही पाणी सोडित नाहीत, पाणी शेतकऱ्याला लवकर पाणी पाणी तुमचं नाही ते. आमचेच लोक कामाला होते भिताड बांधायला, आमचेच लोक होते ते आडायला, खड्डे खांदायला, गाळ काढायला आमचेच हेत. काही काहीचे आणखीन पगारच दिले नाहीत 72चे. ओय 72 हे जायकवाडीतले किती जणांचा मावे जाणार आणखी व काही वावरत नाहीत आणि त्याच्यात पाण्यात डुबून बसले त्यांना तुम्ही. त्यांचं फक्त मंदिराचं पाणी कमी झाल्यावर फक्त वरचा तुरा दिसतोय. खोटं नाही बोलत, मै तळतळे, तुम्हाला वाईट वाटतं. काही म्हणते ते शरद पवारचं ऐकतं, काही म्हणते ते शिंदेचं ऐकतं, काही म्हणते फडणवीस. तुम्हाला काय डोकं आहे रे, स्वतःला शहाणा समजता. इथं माझ्या जातीचं तळतळ मांडतोय मी. ज्या लोकांचे शेतं गेले त्या जायकवाडीत त्याला आणखीन काही नाही, ज्याला वावर मिळाला त्याला वावरात येऊन द्यायना. आणि इकडच्या शेतकऱ्यांचे काही काही धरणग्रस्तांनी बळच बळी केलेत, काही काही आणखीन पैसेच नाहीत त्याचे. किती उदाहरणं येतं यांचं. जनतेला सांगतो यांचं काही खरं नाही यार. मी धनगर बांधवाला विशेष करून सांगतो, सगळ्या जाती धर्माला सांगतो, यांचं काही खरं नाही यार. तुम्ही नका नादी लागू यांच्या. माणूस बोलतो कवा, त्यो मला बोलल्यावर किंवा मी त्याला बोलल्यावर, आम्ही तुम्हाला बोलतच नाही तरी तुम्ही ते छगन भुजबळचं ऐकून आम्हाला बोलता. हे धनगर बांधवाला सुद्धा पटत नाही, धनगर बांधवाच्या नेत्याचं. हा, आम्ही त्यांना बोलल्यावर मग धनगर बांधवाला म्हणता येईल की त्यो आमच्या माणसाला बोलला म्हणून आम्ही बोलायला लागलो. ते धनगर बांधवमध्ये ते बिचारे जरांगे पाटील काही बोलतच नाही आपल्याला, कमून बोलत हे बोलत त्याला माघारी, हे का मग उगाच इकत भांडण घेते. त्यांनाही कळतंय सर्वसामान्यांना सुद्धा. त्यामुळं हे काही केलं तरी हे मात्र गोरगरिबाला मिळून देणार नाही. यांनी आदिवासीत बी असंच केलंय. काल आदिवासीचे माझ्याकडे बरेचसे लोक पण आले होते, त्यांनी तिथं असंच केलंय. काही आदिवासींना आरक्षण आहे, काहीला नाही. आमच्या कन्नड जवळच्या आदिवासींना आरक्षण नाही. हां, काय हे प्रकार हे प्रकार घडतेत, हे सर्रास सत्य, हे नादी लावते जनता शाने व्हा. 1000-1500वर आपल्या लेकराचं आयुष्य कडेला जाणार नाहीये. आपल्याला आरक्षण मिळणं, नोकऱ्या मिळणं गरजेचं आहे. आता पुढचा विषय राहिला.